नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. माझ्या बातमी मागच्या बातमी या सदरामध्ये आज आपण एका महत्त्वाच्या विषयाची माहिती घेणार आहोत. पेपरला, टीव्हीवर पाहिलं असेल, नुसती बातमी ऐकली असेल, पण त्याचा जे परिणाम आहेत ते तुम्हाला समजून सांगण्यासाठी आजचा व्हिडिओ केलेला आहे की पश्चिम बंगालमध्ये murshidabad जे आहे तर तिथं babari masjid बांधायचं तिथल्या एका हुमायूं कबीर म्हणून जे MLA आहेत, आमदार आहेत, त्यांनी ठरवलेलं आहे आणि त्याची पायाभरणीसुद्धा केलेली सुरुवात झालेली आहे. ऐकायला बातमी लोकांनी ऐकलं सोडून दिलं असं झालं, पण काय आहे, पश्चिम बंगालमध्ये सध्या सर्वच आघाड्यावर वातावरण बिघडत चाललेलं आहे. SIR चालू झाल्यामुळं प्रत्येक जे डुप्लिकेट मतदार आहेत, जे बांगलादेशी आहेत, जे रोहिंग्या आहेत, ते सगळ्यांची नावं कट होऊन राहिले, म्हणजे ते नावं काढली जाते. त्याच्यामुळं ममता बॅनर्जी अतिशय चिडलेल्या आहेत, कारण त्यांचा हक्काचा मतदार कमी झाला. का ते निवडून कशावर येत होते, तर ते अशा बोगस जे मतदार आहेत त्यांच्या जीवावरच त्या निवडून येत होत्या. आता काही जण त्याच्यातले बांगलादेशात पळून गेलेत, काही जणांचं नावं कट झाल्यामुळं त्यांची मतदार यादी छोटी झालेली आहे. काहींना डिटेन्शन कॅम्पमध्ये टाकावं असं सरकारने आदेश काढलेला आहे. त्याच्या बांगलादेशच्या बॉर्डरवर बांगलादेशी मोठ्या प्रमाणामध्ये गोळा होऊन पळून चाललेले आहेत. मागं आपण एक व्हिडिओ केला होता, त्याच्यामध्ये तुम्हाला मी चित्र पण दाखवले होते की त्यांना भीती वाटते की आता आपल्याला सरकार जर आपलं नाव वगैरे जर सापडलं नाही तर NRC कायद्याखाली आपल्याला अटक करू शकतं. त्याच्यामुळे ते जीवाच्या भीतीने पळून चालले. दुसरा जो प्रश्न आहे की मग आता हे मुसलमानांना हे तर दिलं पाहिजे काहीतरी आश्वासन, काहीतरी त्यांच्याबद्दल चांगलं बोललं पाहिजे, त्यांना अभिमान वाटेल असं काहीतरी केलं. म्हणून तृणमूल काँग्रेसचे एक नेते जे आहेत हुमायूं कबीर यांनी काय केलं, murshidabad मध्ये म्हणजे एक नवीन babari masjid आम्ही बांधू असं केलं. बाबरी मशीदच का, तर अयोध्येतली babari masjid पाडली गेली आणि तिथं ram mandir उभं राहिलं, मग त्याचा बदला म्हणून आम्ही पुन्हा babari masjid बांधू असं ठरलं. 6 डिसेंबरला आता 2025च्या त्यांनी त्याची पायाभरणी केली, म्हणजे वीट रोल. आता मग 6 डिसेंबरच का, त्याचं कारण सांगितलं की त्या दिवशी babari masjid पाडली गेली होती.
हिंदू लोक शौर्य दिवस म्हणून साजरा करतात, मुस्लिम लोक काळा दिवस म्हणून साजरा करतात. मग त्यांनी हुमायूं कबीर यांनी जे ठरवलं की आम्ही बाबरी मशीदच बांधू, जशी पूर्वी तिथं babari masjid तशी ती आम्ही murshidabad बांधू. 300 कोटी रुपयाचं बजेट आहे. मोठमोठे दानपात्र तिथं ठेवलेत, तर लोकांनी गरिबांनी पैसे 3 कोटी रुपये जागेवर जमा झाले. जो उद्घाटनाला हजारो लोक आलेले होते मुसलमान. आता तुम्ही जर व्हिडिओ पाहिला असेल तर अगदी छोटे पोरं, बायका, मुलं, माणसं विटा आणून टाकतात. म्हणजे आपण राम मंदिरासाठी जशा विटा गोळा केल्या होत्या भारतभर लोकांकडून, की लोकांचा सहभाग असावा, तसं हुमायूं कबीर सांगितलं लोकांचा सहभाग पाहिजे. अक्षरशः विटांचा ढीग लागलेला आहे. तिथं <coughs> मोठं babari masjid बांधू, तिथं हॉस्पिटल बांधू, तिथं विद्यालय बांधू, <coughs> मेडिकल कॉलेज काढू, असे अनेक आश्वासन त्यांनी दिलेले आहेत. मोठी प्रसिद्धी मिळाली या गोष्टीला. आता या babari masjid बांधायला ममता बॅनर्जींचा छुपा पाठिंबा आहे असं लोकांचं मत, कारण त्यांना जर परवानगी दिली नसती तर तो कार्यक्रम झालाच नसता, पण त्यांनी परवानगी दिली आणि मग लोक एवढ्या मोठ्या प्रमाणात देणग्या देतात, ते विटा आणून टाकतात, म्हणजे त्यांना कोणीतरी प्रोत्साहन देत आहे. कारण हुमायूं कबीर काय एवढे प्रसिद्ध नेते नाहीत की त्यांच्या शब्दाखातर लोक एवढं मोठे पैसे किंवा त्यांना विटा वगैरे आणून देतील. तर हुमायूं कबीर हे ममताच्या तृणमूल काँग्रेसचे नेते होते. त्यांच्या तृणमूल काँग्रेसने त्यांना आता पक्षातून काढून टाकलं. म्हणजे तो सगळा माझ्या मते एक बनाव असावा किंवा आमचा काही संबंध नाही असं दाखवायचं, तुम्ही तुमचं करा आणि मग इलेक्शनच्या वेळेस आम्हाला पाठिंबा द्या किंवा निवडून आल्यावर आमच्यामध्ये पुन्हा विलीन व्हा. आता हुमायूं कबीरने <coughs> जाहीर केले की आम्ही ममताला तृणमूल काँग्रेसच्या विरोधात 135 जागा लढवणार आहोत, ममता बॅनर्जींना पुन्हा मुख्यमंत्री होऊ देणार नाही. हे सगळे वल्गन आहेत. ॲक्च्युली त्यांच्या पाठिंब्याशिवाय हे शक्य पश्चिम बंगालमध्ये काही होऊ शकत नाही. आता babari masjid बांधणं, त्याचं भूमिपूजन झालं म्हटल्यानंतर काय झालं की ब्रिगेड ग्राउंड म्हणून जे आहे तिथं बहरामपूरमध्ये, तर तिथं भव्य गीता पठण कार्यक्रम झाला. मुर्शिदाबादच आहे ते, पण तिथं मंदिर जे आहेत तर त्याला जवळजवळ 5 लाख हिंदू जमले होते गीता पठणाला. अनेक संत मंडळी तिथं जमा झालेले होते. त्यांच्या नेतृत्वाखाली भगवद्गीतेचं पठण करण्यात आलं आणि babari masjid बांधायचं म्हणून त्यांनी सांगितलं की आम्ही सुद्धा अयोध्येमध्ये जसं मंदिर ram mandir बांधलं तसं ram mandir बांधू.
मग साखवराव सरकार म्हणून एक भाजपचे नेते आहेत, ते बहरामपूरमध्ये म्हणजे साधारणतः murshidabad पासून 11 किलोमीटर अंतरावर आहे, तिथं <coughs> त्यांनी राम मंदिराचं पायाभरणी सुरू केली. आता पश्चिम बंगालमध्ये हिंदू मुस्लिम ही दरी वाढायला लागली आणि इतक्या दिवस काय व्हायचं की ममता बॅनर्जींना मुस्लिम मतं तर 100% मिळायचीच, कारण ते सगळे बांगलादेशी जास्त प्रमाणात होते. मुस्लिम चांगुल चालन केल्यामुळे ममता बॅनर्जी मुस्लिम होते आणि काही पुराणमतवादी नसणारे पुरोगामी मताचे हिंदू पण त्यांना मतदान करत असत, काही भीतीने करत असतील, काही प्रेमापोटी करत असतील, पण आता हिंदू जागा झालेला आहे आणि हिंदू मुस्लिम दरी पश्चिम बंगालमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आहे. आणि ममता बॅनर्जींची गोची अशी झाली की हिंदूंची बाजू घ्यावी तर मुसलमान नाराज होतात, मुस्लिमांची बाजू घ्यावी तर हिंदू नाराज होतात. इतके दिवस त्यांना कधी हिंदूंची पर्वा नव्हती, पण आता जेव्हा गीता पठणाचा कार्यक्रम झाला आणि 5 लाख हिंदू गोळा झालेत किंवा बिहारमध्ये जसं भाजपला प्रचंड यश मिळालं त्याची धास्ती त्यांनी घेतलेली आहे आणि त्यांच्या एक लक्षात आलं की यावेळेस आपल्याला सरकार बनवणं खूप अवघड जाणार आहे. SIR, babari masjid, ram mandir या घटनांनी पश्चिम बंगाल हा ढवळून निघालेला आहे. 2026च्या पूर्वार्धामध्ये म्हणजे साधारणतः मार्च एप्रिलमध्ये तिथं निवडणुका होतील, तर त्या निवडणुकावर या सगळ्या घटनांचा मोठा परिणाम झालेला दिसून येईल की आजवर जे हिंदू तृणमूल काँग्रेसला मतदान करत होते ते आता त्याच्या विरोधात मतदान करतील असा अंदाज सगळ्यांनी वर्तवलेला आहे. ते BJPला मतदान जर केलं तर BJP सत्तेवर येऊ शकते असं साधारणतः एक सर्वेमध्ये दिसून आलेलं आहे. ममता बॅनर्जींची जी ही चाल आहे आणि 15 वर्ष झालं त्या मुख्यमंत्री आहेत की हिंदूंना जवळ करायचं, बांगलादेशींना तिथं प्रस्थापित करायचं, रोहिंग्यांना प्रस्थापित करायचं, त्यांच्या मतावर निवडून यायचं. आता ती लोकं खूप शिरजोर झालेली आहेत. म्हणजे आपण भारतामध्ये आश्रयाला आलेलो आहोत हे त्यांचं भान विसरलं. जे मूळ बंगाल, पश्चिम बंगालमधले मुसलमान आहेत ते सुद्धा नाराज आहेत, त्यांनासुद्धा या गोष्टी आवडत नाही. एक लक्षात घ्या, मुसलमान सगळे वाईट नाही आहेत, बिचारे गोरगरीब आहेत, त्यांना त्यांचं पोट भरण्यासाठी जास्त कष्ट करावे लागतात. पण हे जे पुढारी आहेत ते लोक जातीय विद्वेष भडकवतात आणि हिंदू मुसलमानामध्ये मोठी दरी निर्माण करतात. आणि मग माणूस काय होता, धर्माच्या नावाखाली ओढला जातो. तर ही जी दरी वाढलेली आहे त्याच्यामुळे पश्चिम बंगालमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड वादळ निर्माण होऊ शकतं, दंगे होऊ शकतात, हिंदू मुस्लिमांमध्ये भांडणं होऊ शकतात. तर ही दरी वाढता कामा नये असं प्रत्येकाला वाटतं. निवडणूक जिंकण्यासारखी एखाद्या समाजाला घटनेच्या बाहेर जाऊन मदत करणं, त्यांना प्रोत्साहन देणं, त्यांना मशीद बांधायला प्रोत्साहन देणं. का आता मला सांगा, babari masjid बांधली म्हणजे काय केलं, हिंदूंच्या जीवा नाका जखमेवर मीठ चोळल्यासारखं आहे. आणि मग त्याचा परिणाम हिंदू चिडण्यामध्ये होतो, नाही का? म्हणजे याचा तर परिणाम असा झालेला आहे की ममता बॅनर्जी जी चाल खेळतात ती त्यांनाच घातक ठरणार. मुस्लिम एकत्र झाला आणि जर त्यांनी वेगळी चूल बांधली तर ममता बॅनर्जीला मतं मिळणार नाही. त्याच्यामुळं हिंदू जागा झाला तर जो मतदान ममता बॅनर्जी करत होता ते सगळे भाजपला मत, म्हणजे मुस्लिमांची मतं कमी होतील, हिंदूंची कमी होतील, बांगलादेशी पळून गेलेले आहेत त्यांचे नावं कमी झालेले आहेत. त्याच्यावर चौबाजूने ममता बॅनर्जींना कोंडीत पकडलं गेलेलं आहे. तर ते त्यांच्याच राजकारणाचा तो परिणाम आहे. तर येणाऱ्या काळामध्ये पश्चिम बंगालमधलं वातावरणाची आपल्याला अतिशय काळजी लागून राहिलेली आहे. तिथं दंगे उसळू नयेत, धार्मिक दोघांमध्ये तेढ वाढू नये याची काळजी सरकारने घेतली पाहिजे असं आमचं मत आहे. आज आपण इथे थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण.